नमस्कार मंडळी, तर आता वाजले पहा संध्याकाळचे साडेसहा. समू झोपातून उठली, एकदम फ्रेश मूड आहे समूचा. सोन्या तिला रेडी करू राहिला कारण आम्हाला भोकरदनला जायचंय.
आणि तिने स्वेटर बघा किती छान घातलं, स्वेटर, टोपी, पॅन्ट.
आज एकदम मस्त मोठे मोठे कपडे घातलेले तिने.
आता अजिबात थंडी वाजायचं काम नाही.
तर सोनूची मम्मीची तब्येत जरा बरोबर नाही, तर तिला दवाखान्यातून आणायचं आहे आणि समूला बी दाखवून घेऊ.
हो, तिला बी थोडं बरंच नाहीये.
समू
शामू
चाल चाल चला.
चला.
आय
काय झालं आज?
ती अशी हसती नाही का बाजूला होऊन जाते, लाजती ती. चाल चाल
चल बेटा समू, एकदा जाऊन येऊ आपण, मला बी दाखवून येऊ आणि तुला बी दाखवून येऊ.
चला.
चला.
तर सोनूच्या मम्मीला आणलं पहा दवाखान्यात. ती आजारी आहे, तिला थोडंसं व्हायरल इन्फेक्शन असू शकतं असं म्हणले डॉक्टर साहेब. तर थोडीशी भीती आहे मनात की बाबा बाळाला इन्फेक्शन ना हो. तसं मी बोललो डॉक्टर साहेबांसोबत, तर ते म्हणले की काही काळजी करू नका, सोनूची मम्मी लवकरच ठीक होईन. आणि सोनूच्या मम्मीला त्यांनी गोळ्या औषधी वगैरे थोड्या स्ट्रॉंग दिल्या, जेवण वगैरे पोटभर करायला सांगितलं आणि मास्क वापरायला सांगितलं, म्हणजे डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये नाही आली पाहिजे स्वामीनी. आता वाजले पहा साडेसात. आलो आम्ही दवाखान्यातून घरी. मायचा स्वयंपाक करणं चालू आहे चपात्याचं.
हा, पीठ भिजू राहिले चपात्याचं.
हा, काय भाजी करणार मग आज?
आज वांग्याची भाजी करणे.
काळ्या मसाल्यात का?
हा.
बर बर. सोन्याचा अभ्यास चालू आहे का भाऊ? ओके. आणि इकडं सोनूची मम्मी आणि स्वामीनी बसेले. सोनूच्या मम्मीला आत्ता पाहिलं तुम्ही दवाखान्यात नेलतं. काय काय उराल तुला?
खोकला, सर्दी, ताप, असं थंडी वाजून येऊ राहिली, असं वाटतं दोन तीन गोधड्या अंगावर घेऊन झोपून राह.
आणि ही पा काय समू, तू पडशील नाही तर बिमार. हा, तू नको पडू. आता हे अवघड झालं, मला भेवाट राहिलं काही स्वामीनी बिमार ना पडू. डॉक्टरला म्हणलो मी, तर म्हणी थोडं अंतर ठेवा, तर मास्क लाव.
असं मास्क लाव याच्यात आणि
कुठे मास्क? आणि आज दवाखान्यात गेलतो तेव्हा ही शॉपिंग केली पहा सोनूश मम्मीना. हे बॉडी लोशन, हे मालिशचं तेल.
आणि काय उरायलं, ही एक रूम आहे, ती बी एकच होती, पण इकडं आणून सामान इकडे तिकडे फेकलेले. आमचे छोटे छोटे कोलगेट होते दहा दहावाले, नाव सापडत नाही ते, मग एकच मोठं कोलगेट आणलं आता.
हा,
आणि मला ब्रश आणलं आणि सगळ्याला वॅसलीनचं आणलं पुड्या, पुन्हा हे लोशन आणलं.
आणि समूला एक वाफ द्यायचं आणलं याच्यात. आत्याला म्हटलं घरी सर्दीच्या गोळ्या पाहिजे तर, आणि बाबाला गोळ्या आणल्या. एक समूला ड्रॉप संपला होता, ह्यो आणला. तिला काही सर्दी नाही बाई, माझ्यामुळे तिला नाही दुखणं आलं पाहिजे.
पैसे लय पटापट जाते पण हा,
लय जाते पटकन.
हजार दीड हजार रुपये गेले आज एक चक्कर मारला तर.
हो हो एखादा असं त्याच्यात हे राहिलं ना माझ्या गोळ्या या.
हा, हे सोनूच्या मम्मीला इतकं मेडिसिन दिलं, व्हायरल इन्फेक्शन सांगितलं तिला.
हम्म
समू ऐ,
तुला ब्रश आहे का रे?
आणि इकडे ही समू पहा कशी वरडू राहिली.
आहे का ठिकाणी?
काय हा दादा संग खेळती का? खेळ. सोनूची मम्मी बरं नसल्यामुळं. ऐ उठून बैस. मम्मीला भाऊ झाला ना, भाऊ झाला ना मम्मीला. हा किती राहिल्या मग चपात्या?
एवढी टाकायची आता, झाले आता.
झाल्या.
हा.
भाज मग मसाला वगैरे.
हो.
नको रडू समू, नाही आता रडू नको ना बाळा. बोलू छान रडू. का झालं? नको रडू बाळा. अगं नको रडू समू, समू नको रडू बाळा.
अबू अबू करते ती.
अगं समू नको रडू. काय गे गी? हा हा
आबू
ए उठ.
बोलायचंय बाप्पा तिला काहीतरी.
गिरे
कांदे नाही का ग?
आत्या एखादा असन आणि त्याची पण आण रे सोनू.
कांदाच नाही याच्यात. आणते एखादा कांदा.
बर बर.
दोन आण, दोन आण.
व काय अय घ्या ना ग तिला, तिला खेळायचंय वाटतं. तुला काही असं क्यू नाही येत का लेकराची?
चाल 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 चाल
थंडी वाजू राहिली.
ते पाय रे, तिला यायचं जे.
ये चाल म्हणल्यावर चुप बसली ती.
हा
चाल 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 चाल.
नको नको. हं? हं?
हाय का तिच्या डोळ्याला पाणी?
हाय ना, हाय ना, का गंगा जमुनात व्हायला पाहिजे. हाय ना. डॉक्टरनं मास्क लावायला सांगितलं सोनूची मम्मीला, व्हायरल इन्फेक्शन दिसतंय म्हणे.
कोणाकडे गेलते तुम्ही?
ते सर कोणते भाजी मंडीच्या कोपऱ्यावरचे?
साबळे आहे का?
नाही नाही. अबुबू अबुबू अबुबू. आता वाजले पा सव्वा नऊ आणि चला आता जेवून घेऊ.
या जेवायला.
या जेवायला. सोन्या बसला, सोन्याची मम्मी बसली. वांग्याची भाजी आज मस्त.
आधी मी फोडणी देऊन घेतली आणि मग वांग त्याच्यात कलसून टाकलं.
हा, पहिलं मायाला भाजी काढून घेतली आल्लक आणि मग कलसलेलं वांग त्यात टाकलं.
मला अजून दहा बारा दिवस चालत नाही तळ्या उचलूस तर.
हा, आणि समजा मग तसं केलं असतं वांग तर मग मायचं मरण झालं असतं, त्याच्यामुळं मग असं केलं. तर स्वामींनी झोपेले पा, आत्ताच झोपली आहे ना.
नाही, किती वेळची झोपली, अर्धा एक तास झाला.
हा, तर चला मग आता जेवून घेऊ. आणि एका ताईनं कमेंट केली ती, आपण दोन तीन दिवस व्हिडिओ नाही टाकले ना मागं, तर आपण म्हणलं मग की की माफ करा बुवा, आमचे व्हिडिओ नाही आले दोन तीन दिवस, तुम्ही वाट पाहत असन.
हा.
तर एका ताईनं कमेंट केली, काय आलं वाट पाहायची त्याची, तिथं टी व्हीवर मालिका नाही का टी व्ही पाहायची, तिथं कंबळी नावाची सिरियल चालू आहे ती पाहायची, पोरावर चांगले संस्कार होतील. त्या ताईचा मी I D check केला ना, तर त्यांनी आतापर्यंत पंचवीस कमेंट करेली.
कश काहीच नाही.
त्याच्याहून काय कळलं तुला? त्या काही कंबळी पाहत नाही, दुसऱ्याला कंबळी पाहायच सांगत्या. त्यानं पंचवीस कमेंट केल्या ना आपल्याला, म्हणजे त्याच आपले व्हिडिओ रोज पाहत्या. <laughs> बरोबर आहे की नाही मा?
हा बरोबर आहे.
पुरावे सगळं टाकतो मी स्क्रीनवर. तर काय राहतं, कोणाला टी व्ही आवडती, कोणाला पिक्चर आवडतो, कोणाला काही आवडतं, कोणाला यूट्यूब आवडतं.
मला बी कमळी आवडती.
कंबळी आवडती ना?
हा, मी पाहते.
हा, तर हा ज्याच्या त्याच्या आवडी निवडीचा प्रश्न आहे. तर आम्हाला बी बघतेत बरेच लोक, दहा पंधरा वीस हजार व्ह्यूज येत्या, त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. सपोर्ट राहू द्या. आम्ही चांगले व्हिडिओ टाकतो, सगळं व्यवस्थित करतो, पण आमच्याकडून नाही होत कधी कधी, कारण आम्ही रील बनवणारे आहे मुळात, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
तर मग आमचं इंस्टाग्राम फेसबुकवर तिकडं काम चालू राहतं, सगळ्यांचं प्रेम मिळतंय म्हणून व्हिडिओ टाकतोय, व्ह्यूज नसते आल्यात नाही टाकल्या, पण दुसऱ्याला बी पाहू नका पाहू नका, त्या गोष्टीला काय अर्थ आहे? राग यायसारखंच आहे नाही.
काहीच नाही, पण आपल्याला काही राग नाही येत.
नाही जाऊ दे, तर काही राग नाही तरी बी सोनूची मम्मी म्हणते जाऊ दे, काही राग नका धरू, तर काही राग नाही आहे ना मग.
हा
हा बा, काही राग नाही झाला.
हा, तर पहा जा सगळे, सपोर्ट करा जा. तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर ज्याला नाही पाहायचं बुवा ते नका पाहू, पण बाकीच्याला बी तुम्ही कशाला पाहताय?
मग आम्हाला वाईट वाटतं ना ती कमेंट वाचून.
जाऊ द्या.
तर असं आहे, चला घेतो जेवण करून आता, आहे ना.
हा, घ्या जेवण.
हा, भूक लागली आता.
तर आज वांग आहे, चपाती आहे, कांदा निंबू आहे आणि एवढंच आहे.
हा.
तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.
बाय.